मित्रांनो, हा आपला छोटा तिसरा मिनी व्लॉग. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपण आवळ्याच्या झाडाखाली आलेलो आहोत आणि प्रचंड असे आवळे वरती जाऊन पाडले डायरेक्ट शेंड्यामध्ये आणि टिंगू सगळे आवळे जमा केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि याची आपल्याला बनवायची आहे आवळा सुपारी. त्यामुळे अशा पद्धतीने थकलो आहे आता, सगळं पूर्ण वरती जाऊन आवळा काढला आहे, सगळं उतरवला आहे. आणि एवढे सारे आवळे, आता जर हा आवळा म्हटला तर हा गावरान आवळा आहे, त्यामुळे याला दोन एक वर्षातूनच आवळे येतात. आता वरती थोडेफार दोन चार दोन चार आवळे राहिलेत, नाही तर खूप सारे आवळे इथं आपण काढले. तर हे वरतीच ते झाड आहे आणि सगळे आवळे आपले काढून झाले. आता याची घरी गेल्यानंतर आवळा सुपारी बनवणार आहोत, जी गोडवाली. सगळे आवळे वेचता वेचता गेले. आता हे काही जुगाड करून टी शर्टवरच आपण ठेवलेत, टाका. तर असा हा एकंदरीत आजचा छोटा व्लॉग. पुन्हा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमच्या शेतामध्ये कोणकोणते झाडं आहेत ते सुद्धा सांगा. <laughs> एवढे आवडे निघाले, साधारणतः तीन चार किलो हे आवडे. आणि मस्त याची आता आवडा सुपारी. अजून कुठं पडलेले असतील तर ते आवडे शोधतो मी, कुठंतरी लपले असतील. अरे बापरे, इकडे लपले, इकडे दोन आवडे चुपचापमध्ये लपले. चांगले असे आवडे आहेत आणि मस्त याची आवडे सुपारी बनवणार आपण लवकरच. <laughs> घ्या, चला घालून घ्या टी शर्ट.
घालून घ्या.